युवा नेते अमोल भैया पांडुरंग रणखांब यांचा दृढ निश्चय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसराचे बांधून देणार कंपाऊंड. सामाजिक राजकीय कार्यात सातत्याने अग्रेसर असणारे, एक हात मदतीचा म्हणून ज्यांची ओळख आहे असे युवा नेतृत्व अमोल भाऊ रणखांब यांनी परभणीत बसवण्यात आलेल्या लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा परिसराची पाहणी विचार संमेलनाच्या दिवशी केली. यावेळी त्यांनी पुतळा परिसराची पाहणी केली असता या जागी कंपाऊंड तथा गट्टू बसवणे गरजेचे आहे आणि आपणही सामाजिक बांधिलकी आणि खारीचा वाटा उचलावा आणि पुतळा परिसर सुंदर आणि स्वच्छ करावा यासाठी काही केले पाहिजे अशी भावना निर्माण झाल्याने अमोल भाऊ यांनी स्वतःच्या खर्चातून कंपाऊंड आणि गट्टूचे काम करून देणार असल्याचे समाजाला आश्वासन दिले आहे. यावेळी माजी आमदार विजय गव्हाणे, ज्येष्ठ विधिज्ञ अशोक सोनी, व्याख्याते राजेंद्र गहाळ, कॉम्रेड गणपत भिशे, माऊली साळवे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, अविनाश मोरे यांची उपस्थिती होती.
पांडुरंगजी रणखांब साहेब आणि लाल सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणपतजी भिसे साहेब व समाजातील इथे जमलेले ज्येष्ठ नेते यांना साक्षी ठेवून एक घोषणा करू इच्छितो. ही घोषणा अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या आजूबाजूला जो पण काही जी रखरख झालेली आहे त्यासाठी मी स्वखर्चातून ही कंपाऊंड वॉल आणि आतमध्ये गट्टूचं काम आणि अण्णाभाऊ साठेला त्या पुतळ्याला हार घालण्यासाठी एक शिडी तयार करून देणार आहे. एवढं बोलून
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, अमोल भाऊ रणखांब तुम आगे बढ़ो. पहिली मांगाची ती काही घोषणा झालेली.